नमस्कार, Renuka's Kitchenमध्ये आज आपण लहानांनाच काय तर मोठ्यांनाही आवडणारे सँडविच कसे करायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून, त्यामध्ये कोबी, शिमला मिरची, काकडी किसून घेतली आहे, गाजर किसून घेतला आहे, टोमॅटो घेतलेले आहेत कापून. आता ह्या सर्व भाज्या आपण एका मोठ्या अशा बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे मी 2 शिमला मिरची, 2 काकडी, 1 टोमॅटो, 1 गाजर आणि कोबी घेतलेला आहे. अर्धा कोबी बारीक चिरून घेतलेले आहे. त्या सगळ्याच भाज्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. यामध्ये आता 2 कांदे तेही अगदी बारीक चिरून इथे क्रशरमध्ये मी बारीक केलेला आहे, ते घालूया. आता यामध्ये काही मसाले घालूया. तर 1 चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे, काळी मिरी पावडर घेतलेली आहे पाव चमचा, लाल तिखट घेतलेला आहे 1 चमचा, चाट मसाला घालायचा आहे 1 चमचा, कोथिंबीर भरपूर घालायची आहे यामध्ये. आणि आता चवीनुसार मीठ घालूया, थोडीशी यामध्ये आपण साखर घालूया, त्याने टेस्ट छान येते. आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता, दुसरे कुठलीही भाजी यामध्ये ॲड करू शकता. लहान मुलं सुट्टीमध्ये भाजी चपाती खायला आणि उन्हाळ्यामध्ये तसं भाजी चपाती खायला कंटाळा करतात, तर तुम्ही इथे तुम्हाला त्यांना ज्या भाज्या त्या खात नसतील त्या भाज्या इथे तुम्ही बारीक चिरून घालू शकता. हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला मेयोनीज घालायचं आहे. ते इथे अर्धा कप मेयोनीज घेतलेला आहे मी. ते आता या सर्व भाज्यांमध्ये मेयोनीज आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व हे एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मेयोनीज इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु अर्धा कप हे भाजीला व्यवस्थित होतं. आता हे आपलं स्टफिंग जे आपल्याला सँडविचसाठी लागणार आहे ते तयार झालेलं आहे. आता हिरवी चटणी करायला घेऊया. तर त्यासाठी पुदिना घ्यायचा आहे अर्धी वाटी, कोथिंबीर अर्धी वाटी, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मीठ घालायचं आहे चवीनुसार, अर्धा चमचा साखर घालायची आहे, अर्धा लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे आपल्याला. आणि यामध्ये काही आईस क्यूब्स आपण टाकूया आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर आता आपली ही हिरवी चटणी तयार झालेली आहे, तुम्ही तर बघू शकता छान अशी हिरवीगार चटणी आपली दिसत आहे. आता आपण सँडविच बनवायला घेऊया. तर इथे मी 2 स्लाइस घेतलेले आहे. तर आता सुरुवातीला आपण बटर लावून घ्यायचं आहे ब्रेडच्या स्लाइसला, दोन्ही स्लाइसला बटर लावून घेऊया. आणि मग नंतर हिरवी चटणी जी केलेली आहे ती एका स्लाइसला सगळीकडे लावून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि दुसऱ्या स्लाइसला टोमॅटो सॉस लावून आपल्याला घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे दोन्ही स्लाइस आपण तयार करून घेऊया. आणि मग त्यानंतर जे आपण स्टफिंग बनवून घेतलेलं आहे सर्व भाज्यांचं, तर ते आपण आता आपल्याला एका स्लाइसला लावून घ्यायचं आहे. तर भरपूर अशी ही भाजी सगळीकडे पसरून एकसारखी लावून घेऊया आपण.
अशा प्रकारे सगळीकडे लावून झालेली आहे. आता ह्यावर आपल्याला चीजचे स्लाइस किंवा चीज किसून घालायचं आहे. तर तुमच्याकडे स्लाइस असेल तर ह्यावर स्लाइस ठेवा. माझ्याकडे आता चीजचं क्यूब्स आहे तर मी ते किसून घालत आहे चीज. अशा प्रकारे भरपूर चीज घाला म्हणजे सँडविच आपलं खायला खूपच टेस्टी असं लागतं. अशा प्रकारे चीज किसून झालेलं आहे. तर आता हे दुसरं ब्रेडचं जे स्लाइस आहे ते ह्यावर ठेवायचं आहे आणि अलगद असं प्रेस करायचं आहे. तवा गरम करायला ठेवलेलाच होता, मीडियम गॅस करून ठेवायचा आहे अगदी. त्यावर साजूक तूप किंवा बटर लावून घ्यायचं आहे आणि त्यावर हे ब्रेडचे स्लाइस ठेवायचं आहे. वरच्या बाजूला सुद्धा थोडंसं बटर लावून घेऊया. थोडंसं चमच्याने प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपली खालची जी बाजू आहे ती खरपूस अशी भाजल्या जाईल. थोडंसं अलगद असं दाबून घेऊया चमच्याने आपण. तर अशा प्रकारे 2 ते 3 मिनिटांनंतर आपण चेक करूया खालच्या बाजूने आपलं सँडविच हे भाजलं गेलं आहे का. तर अशाच प्रकारे सुंदर आपलं भाजलं गेलं सँडविच. अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण सँडविच हे भाजून घेऊया. अलगद दाबून दाबून 2 ते 3 मिनिटातच आपलं हे सँडविच छान खमंग असं भाजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता खरपूस असं सँडविच आपलं भाजून झालेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता मी तुम्हाला कट करून दाखवते. वाव, खूपच सुंदर असं आपलं हे सँडविच दिसत आहे. वरनं थोडंसं चीज खिसून घालायचं. किती सुंदर असं सँडविच तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. केल्यास कसं झालं मला सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.